पूरपरिस्थितीच्या पार्श्वभूमीवर आज रोजी संभाव्य पूरक्षेत्रातील परिसरातील नागरिकांची भेट घेऊन त्यांना मनपा प्रशासन व आम्ही आपल्या सोबत आहोत, पूरपरिस्थिती निर्माण झाल्यास नागरिकांचे आवश्यक ठिकाणी स्थलांतर व आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत आम्ही कमी पडणार नाही, असा विश्वास भाजपाचे ज्येष्ठ नेते शेखर इनामदार यांनी दिला. सांगली वार्ड क्रमांक दहा मधील Mayur colony, Varad hospital, Meera housing society, Bhimnagar येथे त्यांनी भेटी दिल्या. संभाव्य पूर परिस्थितीत ज्या ठिकाणी नागरिकांचे स्थलांतर करण्यात येणार आहे त्या ठिकाणी स्त्री पुरुषांसाठी स्वतंत्र शौचालय, आंघोळीची स्वतंत्र व्यवस्था, प्रभावी लाईट व्यवस्था, स्वच्छता व सकस भोजन याबाबतीत प्रशासनाने तडजोड करू नये अशा सूचना दिल्या. कुपवाड शहर व आसपासच्या परिसरातून नाल्यातून येणाऱ्या पाण्याला अडथळा निर्माण होणार नाही यासाठी महानगरपालिकेने दक्षता घ्यावी अशी सूचना त्यांनी केल्या. शिवाय ज्या ठिकाणी स्थलांतरित नागरिकांची गैरसोय होणार आहे त्याऐवजी शहरातील मंगल कार्यालय ताब्यात घेऊन त्या ठिकाणी स्थलांतर करावे अशी सूचनाही केली. यावेळी रिपब्लिकन पक्षाचे नेते तथा माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे, माजी स्थायी समिती सभापती पैलवान धीरज सूर्यवंशी, दीपक माने, दरिबा बंडगर, बापूसाहेब ठोकळे, संतोष कांबळे, सुजित काटे, श्रीकांत वाघमोडे, संजय यमगर, रोहित जगदाळे, धनेश कातगडे, सूरज पवार, पृथ्वीराज पाटील, प्रियानंद कांबळे, प्रथमेश वैद्य, चंद्रकांत घुनके, अमित भोसले, रवींद्र सदामते, अमित गडदे, अनिकेत खिलारे, शांतीनाथ कर्वे, सुमित शिंदे आदी पदाधिकारी उपस्थित होते. हे बातमी संकलन नोमेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज पश्चिम महाराष्ट्र संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले यांनी केले. नमस्कार ग्राहकांनो, आपला कोहिनूर लिलन शॉप घेऊन येत आहे आपल्या ग्राहकांसाठी एक मस्त ऑफर. आता लिलन शर्टिंग घ्या आणि मिळवा तीस टक्के डिस्काउंट आणि लिलन सोडून बाकी सगळ्या शर्टींवर मिळवा पन्नास टक्के डिस्काउंट. मग आहे की नाही मस्त ऑफर? आणि कटपीस आहे तर तेराशेचे आता फक्त आणि फक्त एक हजारमध्ये आणि आपली ऑफर चालू होते आहे बारा. नोमेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.